तर मित्रांनो, ज्या लालपरीची आपण अर्ध्या तासापासून वाट बघत होतो ती लालपरी आता आपल्या बस स्टँडवर आलेली आहे. जय हिंद अँड नमस्कार मित्रांनो, अजून एका नवीन प्रवासामध्ये तुमचं स्वागत आहे. सो आजच्या व्हिडिओमध्ये आपण arvi ते कौंडिण्यपूरपर्यंतचा प्रवास करणार आहोत. टोटल डिस्टन्स आहे बारा किलोमीटर आणि आपल्याला जवळपास पंधरा मिनिटं लागतील कौंडिण्यपूरमध्ये पोहोचायला. तर दरवर्षीप्रमाणे यावर्षी कार्तिक महिन्यामध्ये कौंडिण्यपूरमध्ये यात्रा भरलेली आहे, तर त्यासाठी आपण कौंडिण्यपूरमध्ये जात आहे. तर भेटू बसमध्ये, कारण आपण आहे आता arviच्या बस स्टँडवरती. ही जी मागे बस लागली आहे ती जाणार आहे कौंडिण्यपूरकडे. तर चला आता बसने जाऊया. तर मित्रांनो, ज्या लालपरीची आपण अर्ध्या तासापासून वाट बघत होतो ती लालपरी आता आपल्या बस स्टँडवर आलेली आहे. गाडीचा नंबर आहे एम एच चाळीस सत्याऐंशी झिरो आठ आणि या बसनं आपण जाऊ कुर्यापर्यंत. कुर्यापर्यंत ही गाडी जाणार आहे आणि आपल्याला जायचं आहे कौंडिण्यपूरला. तर चला आता बसने जाऊ. बस दिखाएंगे. चलिए भाई साहब, दिखाएंगे आपको इंटीरियर. तर मित्रांनो, अशी आहे आपली बस, एकदम पॉश, एकदम क्लीन. सो असा आहे इंटेरियर आपल्या बसचं आणि सोबत मी तुम्हाला ड्रायव्हरच्या कॅबिनचा भाग पण दाखवून देतो.
हा नवीन आहे का तुम्ही?
पॅक आहे गाडी पॅक.
इथं आहे arviचं प्रसिद्ध गव्हर्नमेंट पॉलिटेक्निक कॉलेज आणि या ठिकाणी प्रत्येक ऑर्डिनरी बसचा एक स्टॉप असतो. सुपरफास्ट बस इथं काही थांबत नाही. सो मित्रांनो, राईट हँड साईडवर जे गाव दिसत आहे त्या गावाचं नाव आहे धनोडी आणि लेफ्ट हँड साईडवरचा जो रस्ता आहे तो जातो अहिरवाड्याकडे. बेसिकली हा जो पूल आहे या ठिकाणी, या पुलाला नानपूरचा पूल म्हणतात, बट एक्झॅक्टली हे धनोडी आहे. आणि तुम्हाला समोर एक भव्य आणि प्रचंड असा गेट दिसत असतील. हा गेट संत लहानूजी महाराज संस्थान टाकरखेडा इकडे जातो, सोबतच नानपूरकडे सुद्धा हा रस्ता जातो. लेफ्ट हँड साईडला करमाबाद नावाचं गाव आहे. या ठिकाणी बरेचदा ॲक्सिडेंट सुद्धा होतात. आता कसं झालं आहे, arvi ते कौंडिण्यपूरचा रोड एकदम सनान झाला आहे, जबरदस्त झाला आहे, मजा येते गाडी चालवताना. But at the same time आपल्याला थोडं केअरफुल सुद्धा राहावं लागेल, कारण ॲक्सिडेंट खूप होतात आता. सो आता आपण देऊरवाडामध्ये पोहोचलो आहे. इथून kaundanyapur फक्त पाचशे मीटरच्या अंतरावर आहे. त्यासाठी जस्ट आपल्याला कौंडिण्यपूरचा वर्धा नदीचा भव्य आणि प्रचंड असा पूल क्रॉस करावा लागतो आणि नंतर आपण कौंडिण्यपूरमध्ये पोहोचतो.
चला. हो, बसून बसून.
बसून बसून.
बसून.
बरं, संध्याकाळी गेलते का? किती जण आहे? आरशीवर किती जण आहे?
ठीक आहे.
दोघच जण आहे का? किती रे भाऊ ते?
दहा रुपये.
दहा रुपये त्या पोराला देऊन द्या.
हो.
आपला म्हणजे रविवारी पासून ड्युटी लावून मग.
सो फायनली मित्रांनो, आता आपण कौंडिण्यपूरमध्ये पोहोचलेलो आहे आणि ही होती आपली बस आणि या आपल्या समोर आहे वर्धा नदी. फायनली मित्रांनो, आता आपण पोहोचलो आहे कौंडिण्यपूरमध्ये आणि आपल्याला जवळपास पंधरा मिनटं लागले आहे कौंडिण्यपूरमध्ये पोहोचायला आणि तिकीट होतं arvi ते कौंडिण्यपूरचं फक्त वीस रुपये. आणि करंटली आम्ही आहे वर्धा नदीवर. हा आहे आमच्या मागचा वर्धा नदी- नदीचा पूल आणि आपल्या ठीक मागं आहे अप्पर वर्धा डॅम आणि समोर आहे या साईडला लोअर वर्धा डॅम. सो आता कौंडिण्यपूरचा आपल्याला यात्राही करायची आहे, तर कौंडिण्यपूरची यात्रा तुम्हाला माझा मित्र प्रेम दाखवतील त्याच्या आवाजामध्ये. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा आणि प्रेमला उत्साह द्या कमेंट करून. जर तुम्ही कौंडिण्यपूरला आले असेल तर कमेंटमध्ये मला कळवा आणि सोबतच पुढचा प्रवास कोणता करायला पाहिजे मी तो पण सांगा. आणि आता आपला हा मित्र प्रेम याच्या आधी कॅमेरा असणार आहे.